ज्येष्ठ पौर्णिमा ही वट पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाला खूप महत्त्व आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वट सावित्रीचे व्रत करतात. स्कंद पुराण, भविष्य पुराण आणि महाभारत सारख्या ग्रंथांमध्येही या व्रताचे महत्त्व सांगितले गेले आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया किंवा वयात आलेल्या मुली देखील करतात. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रेमासाठी आणि नाते टिकवून ठेवण्यासाठी केले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी उपवासाला फार महत्त्व असते. या दिवशी प्रत्येक स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. मात्र उचित फळ प्राप्तीसाठी या व्रताचे काही नियम आहेत. या दिवशी महिलांनी काय करावे आणि काय करू नये हे जाणून घ्या. तसेच उपवास करत असाल तर तुम्ही या नियमाचे पालन करायला हवे. तर जाणून घेऊ वटपौर्णिमा व्रताचे नियम. सर्वात आधी व्रताचा संकल्प म्हणजेच सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. संकल्प घेताना पतीच्या दीर्घायुष्य आणि सुख समृद्धीची प्रार्थना करावी. वटवृक्षाची पूजा. या व्रतात वडाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वडाच्या झाडाला पाणी, दूध, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, गंध आणि धूप अर्पण करावे. सावित्री सत्यवान कथेचे वाचन. व्रतदरम्यान सावित्री सत्यवान यांची कथा ऐकावी किंवा वाचावी, कारण सावित्रीने आपल्या पतीसाठी यमराजाशी लढा देऊन त्याला परत मिळवले होते. दोरा बांधणे. वडाच्या झाडाला कापसाचा किंवा रेशमचा धागा म्हणजे सूत्र सात किंवा एकशे आठ वेळा गुंडाळावा. धागा बांधताना मंत्राचा जप करावा, जसे की ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा सावित्री देवीये नमः. उपवास. व्रत करताना पूर्ण उपवास किंवा falahaar करावा. काही ठिकाणी संध्याकाळी व्रत सोडले जाते. दान. या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैशाचे दान करावे. विशेषतः सुवासिनींना हळद, कुंकू, फळे किंवा मिठाई दान करणे शुभ मानले जाते. पतीसाठी प्रार्थना. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. आता जाणून घेऊया की या दिवशी काय करू नये. तर या दिवशी कोणतेही वाईट विचार, वादविवाद किंवा नकारात्मक कृत्य टाळावे. तसेच या दिवशी काळे किंवा पांढरे कपडे परिधान करणे टाळावे. या दिवशी उपवास नसाल करा तरी कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान किंवा तामसी अन्न खाऊ नये.
तशाच वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचवू नये, जसे की पाने तोडणे किंवा झाडाला नुकसान करणे. व्रतादरम्यान शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखावी. अपवित्र ठिकाणी जाणे टाळावे. उपवासाचे नियम पाळावे आणि व्रत पूर्ण होईपर्यंत अन्न ग्रहण करू नये. तर जाणून घेऊ की या व्रतमध्ये काय खाऊ शकतो. तर falahaar जसे की फळे, केळी, सफरचंद, संत्री, याशिवाय दूध, दही, साबुदाण्याची खिचडी, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, कुट्टूचे पीठ यापासून बनवलेले पदार्थ खाता येतात. तसेच उपवास सोडल्यानंतर सात्विक अन्न खावे. तसेच वडाच्या झाडाला अर्पण केलेली फळे आणि मिठाई प्रसाद म्हणून ग्रहण करावी. आता जाणून घेऊ की या व्रतादरम्यान काय खाऊ नये. तर व्रत करत नसाल तरीही मांसाहार, मासे, अंडी, कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ आणि बाहेरचे अन्न टाळावे. तसेच तळलेले पदार्थ, जंक फूड आणि प्रक्रियायुक्त खाद्यपदार्थ खाऊ नये. उपवासात निषिद्ध पदार्थ जसे की गहू, तांदूळ, कडधान्य, ज्याला की उपवासात परवानगी असलेले पदार्थ जे आहेत ते वगळता कोणतेही इतर पदार्थ खाऊ नये. तरी जर तुम्ही गरोदर असाल, आजारी असाल किंवा आरोग्याच्या कारणांमुळे उपवास करू शकत नसाल तर falahaar किंवा सात्विक अन्न घेऊन व्रत पूर्ण करू शकता.